नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आपल्याला आज बनवायचे आहे सुक्या खोबऱ्यापासून रेसिपी. सुक्खं खोबरं एक वाटी घेतलेलं आहे आणि ते किसून घेतलेलं आहे. त्याच्या किसापासून आपल्याला रेसिपी बनवायची आहे. अगदी सर्दी खोकला, तुमच्या छातीत कफ झाला असेल त्यावर रामबाण उपाय म्हणून असा आपल्याला एक पदार्थ बनवायचा आहे. काय कृती करायची आहे ते पाहू. आता आपण खोबरंचा किस असा परतून घेतलेला आहे पॅनमध्ये. जास्त काळा करायचा नाही, नुसता गव्हाळ भाजून घ्यायचा आहे. आता झालेला आहे भाजून. आपण आता एक चमचाभर बडीशेप भाजायला टाकलेली आहे, ती छान भाजून घ्यायची आहे. खमंग सुगंध सुटतो बडीशेपचा. आता धणेसुद्धा 2 चमचे घालून घ्यायचे आहेत, ते सुद्धा परतून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि परतल्यानंतर आपल्याला अजूनही काही पदार्थ घालायचे आहेत. पहा झालेला आहे परतून. आता आपण काढून घेऊ एका भांड्यामध्ये आणि ओवा घालून घेऊ. मैत्रिणींनो, ओवा, बडीशेप, धणे हे आपल्याला सर्दी खोकल्यासाठी खूप उपयोगी पडतात. आता ओवाही छान भाजून घेतलेला आहे व्यवस्थित, तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला घालायचे आहे ड्रायफ्रूट्स. तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स घाला, मी घातलेले आहे काजू, बदाम आणि खारीकही घालणार आहे. ते सुद्धा सगळे मी असे भाजून घेणार आहे. आपण ड्रायफ्रूट्स घाला किंवा नाही घातले तरी चालेल, कारण आपल्याला हा सुंठेपासून पदार्थ बनवायचा आहे. थोडी खारीकही टेचून घेतलेली आहे, ती सुद्धा भाजून घ्यायची आहे आणि काढून घ्यायची आहे. आता मी घेतलेली आहे अख्खी सुंठ. अख्खी सुंठ घेऊन थोडीशी टेचली आहे आणि आता पॅनमध्ये आपल्याला थोडीशी गव्हाळ भाजून घ्यायची आहे, कारण थोडीशी भाजल्यानंतर त्याची पावडर पटकन केली जाते, म्हणजे होते. आता करून घेतलेली आहे सुंठ, बडीशेप, ओवा आणि धणे ह्या सगळ्याची छान बारीक करून घेतलेली आहे पावडर मी.
आता बारीक पावडर केलेली आहे ती आपल्याला चाळणीने गाळून घ्यायची आहे. गाळून का घ्यायचे आहे हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे, कारण आपल्या सुंठेमध्ये असे थोडेसे रेषा म्हणजे केसासारखं राहतं, ते आपल्या तोंडात येऊ नये म्हणून काढून घ्यायचे आहे आणि पावडर छान गाळली जाते. आता झालेलं आहे पहा गाळून. आता परत आपल्याला एक पॅन ठेवून द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप 2 चमचे. तूप घातल्यानंतर 2 मोठे चमचे असे आपल्याला डिंक घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, डिंक तुपात तळून घ्यायचा आहे, कारण डिंक आपला कफ पातळ करतो. ओवा तो सुद्धा कफ पातळ करायला मदत होते. आता डिंक तळून घेतल्यानंतर छान फुलला आहे पहा. थोडासा डिंक असतो पण तो तळल्यानंतर मस्त फुलला जातो. आता झालेला आहे आणि काढून घेतलेला आहे. आता त्याच्यात घालायचे बेदाणे. बेदाणे म्हणजे मनुके, ते सुद्धा छान फुलवून घ्यायचेत आपल्याला तुपामध्ये. मैत्रिणींनो, मनुक्याला असं तळून घेतलं का छान टम फुगतात आणि त्याचा स्वादही छान लागतो, गोडसर. झालेलं आहे पहा, मस्त टम फुगून आता काढून घ्यायचे आहे. आता आपल्याला सगळं एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. ही पावडर आहे आपली सुंठ, धणे, बडीशेप, ओवा याची पावडर मी करून घेतलेली, ती बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. खोबरं खारीक ते सुद्धा मिक्सरला थोडं बारीक करून घेतलेलं आहे. खोबरं आणि मिक्सर खारका थोडा बारीक केलं का त्याच्यामध्ये छान घोळलं जातं. आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मिक्स केल्यानंतर आता आपण घेणार आहोत ड्रायफ्रूट्स. आपले ड्रायफ्रूट्स भाजून ठेवलेले आहे, बेदाणे तळून ठेवलेले आहे, ते सुद्धा घालून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, पहा असे लाडू बनवून तुम्हाला आवडले तर रंजना किचनला लाईक करत जा. आता आपण हा डिंक तळून ठेवलेला आहे तो सुद्धा घालून घेणार आहे. सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला वेलची पावडर घालायची आहे 1 चमचाभर. त्याचा छान अप्रतिम स्वाद येतो त्याच्यामध्ये आणि वेलची ही आपल्या शरीराला खूप उपयोगी आहे. 2 मोठे चमचे गूळ पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. एवढी पुरेशी आहे. तुम्हाला जर गोड आवडत असेल तर 1 चमचा अजूनही घालू शकता. पहा छान सुंठेचे लाडू बनवून असे महिनाभर टिकणारे नक्कीच करून पहा. आता हे सगळं मिक्स झालेलं परत एकदा आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा एकजीव होतो. आता आपण मिक्सरला काढून घेतल्यावरती गॅसवरती पॅन होतं तूप घातलेलं, आपण डिंक तळलेलं, त्याच पॅनमध्ये सगळं मिश्रण आपण मिक्सरमध्ये काढलेलं परत एकदा आपल्या तुपामध्ये घालून घ्यायचं आहे. जास्तीचं तूप घालायची काहीही गरज नाही. 2 चमच्यामध्ये आपले लाडू अप्रतिम महिनाभर टिकणारे होणार आहेत. आता सगळं हलवून घ्यायचे म्हणजे गुळाचा छान चिकटपणा आपल्याला लाडू बांधायला उपयोगी पडतो. मैत्रिणींनो पहा, तुम्हाला असे लाडू जर आवडले माझ्या पद्धतीने नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक कमेंट जरूर करा. आता झालेला आहे पहा, छान गूळ आपला एकजीव झालेला आहे आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. आता व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याच्यात थोडी खसखस घालून घेतलेली आहे. खसखससुद्धा आपल्याला खूप आपल्या कफ किंवा सर्दी खोकल्यावरती रामबाण उपाय आहे. आता खाली उतरून घ्यायचं आहे आणि लाडू बांधून घ्यायचे आहेत. झटपट वळले जातात, काहीही वेळ लागत नाही. आणि मैत्रिणींनो छोटे छोटेच लाडू वळायचे आहेत आपले, म्हणजे एक लाडू जर खाल्ला तो तुम्हाला पुरेसा आहे.
कारण हे सगळ्या गरम वस्तू असल्यामुळे आपला सर्दी खोकला कफ पातळ करण्याला खूप मदत करतात आणि आपला सर्दीवर एकदम रामबाण उपाय म्हणून सुंठेचा लाडू करून पहा आणि तुम्हाला आवडला तर एक कमेंट जरूर करा. आता झालेले आहेत आणि असे छान आपले लाडू कलरबाज मस्त दिसत आहेत. नक्की करून पहा. बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.